Solapur च्या डोणगावातील पुराचं पाणी ओसरण्यास आता सुरुवात झाली आहे. स्थलांतरित झालेले नागरिक पुन्हा गावी परतण्यास सुरुवात झाली आहे. पुराच्या पाण्यात घरातील साहित्य वाहून गेले, संसार उघड्यावर पडलाय, आमच्याकडे काहीच उरलं नाही अशा भावना सर्वजण व्यक्त करतायत. आणि याच डोणगावामधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
उत्तर Solapur मधल्या अनेक गावांना देखील महापुराचा फटका बसलेला आहे. अशाच एका डोणगाव या गावामध्ये मी सध्या आहे आणि माझ्या मागे ही सगळी मंडळी तुम्हाला पाण्यामध्ये दिसत असतील. खरं तर पाण्याची पातळी आता जवळपास चार फुटांनी कमी झाली, म्हणजे या ठिकाणी एखादं चार फुटं पाणी असल्यानंतर किती भीषण परिस्थिती असेल याचा अंदाज आपण करा. कारण पाणी कमी झाल्यानंतर आता हे सगळे आपापल्या घरामध्ये लोक जात आहेत. सामान जे आहे ते या ठिकाणी किती खराब झालेलं आहे ते पाहून अनेकांना खरं तर त्या ठिकाणी त्रास देखील होताना पाहायला मिळतोय. हे देखील एक घर आपण पाहतोय ज्यामध्ये अजूनही पाणी आहे. किती पाणी पाणी त्या दिवशी होतं, काय परिस्थिती
त्या त्याच परस्पर पाणी होतं, बक्कळ पाणी होतं. झोप झोपलेल्या जाग्यातनं पाणी खाली आलेलं आहे. मग ती माणसं परत उठली. ती
नुकसान झालेलं आहे, काय तुमच्याकडे आता काहीच उरलेलं नाही?
हा, नाही, कायच उरलं नाही आम्हाला.
काहीच उरलं नाही, अजिबात काहीच नाही.
अंगाच्या कापड एवढा अंगावरच आहे.
हा, ही अंगाचे कपडे जायचे एवढी एवढी जायची कपडे, बाकीचे काय ना, सगळं भिजलंय.
हा, कापडच आहे ती. दिवस झाला आम्ही बाय असंच तीन दिवस झालं.
आज तिसरा तिसरा दिवस आहे,
हा हा, आज तिसरा दिवस आहे.
आजच आहे. बोले.
लुस्कानी लय झाली साहेब. पाण्यात आम्ही रातच्याला झोपलो होतो, झोपल्या जागी पाणी आलं या, सगळं धान्य भिजून गेलं या, अंगावरल्या कपड्या साईड बाहेर निघालो या. आता काय त्रास आहे आता पोटाची म्हणा, संसार नाही घरात, कपडे नाही ते लेकरं आहे त्या कपड्यावर राहिले ती.
कपडे नाही, ती लत्ता नाही.
घरात आता पाणी कमी झाल्यानंतरची परिस्थिती तिथली दाखवूयात, जेणेकरून अंदाज याचा येईल की किती मोठ्या प्रमाणात नागरिकांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. या घरातील आपण परिस्थिती बघतोय, अजूनही पाणी या घरामध्ये आहे. वरती आपण बघताय भांडी ठेवायचं एक रॅक देखील दिसतंय, ज्यामध्ये आपली भांडी देखील यांची वाहून पूर्णपणे गेलेली आहेत. काय परिस्थिती आता होते, आता किती नुकसान तुमचं झालेलं आहे, काय काय गेलं?
आमचं भरपूर नुकसान झालेलं आहे. पाणी अचानक पहाटे आल्यामुळे आमचे मुलं होते, दवाखान्याचे कागद आणि आवश्यक कागदपत्र तेवढे घेऊन आम्ही गेलो होतो शाळेत. तिथं दो एक दिवस कालचा काढला आणि आता पण आमचा एक मुलगा अपंग आहे आणि हे मुलगा लहान आहे, आजारी आहे, तरी पण ह्याची फक्त कागद घेऊन गेलो होतो. आता पाणी कमी झाल्यानंतर आता आला तर आमच्या घरातलं सगळं वाहून गेलेलं आहे पाण्यात.
कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Dongaon, Solapur.